राळेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी मदतीत तुटपुंजी रक्कम, मनसे आक्रमक, विशेष पॅकेजची मागणी. घोषित रक्कम अठरा हजार पाचशे ऐवजी खात्यात केवळ रक्कम तीन ते चार हजार जमा, शेतकऱ्यांमध्ये असंतोष. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V news मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या खरीप पिकांच्या शंभर टक्के नुकसानीनंतर राज्य सरकारने जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अत्यंत तुटपुंजी जमा झाल्याने तीव्र संताप व्यक्त होत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरघट यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देत तातडीने विशेष आर्थिक पॅकेज जाहीर करण्याची मागणी केली आहे. शासनाने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी रक्कम अठरा हजार पाचशे मदत जाहीर केली असताना राळेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रत्यक्षात केवळ रक्कम तीन हजार ते चार हजार इतकीच नगण्य रक्कम जमा झाली आहे. निवेदनात मनसेचे याच जिल्ह्यातील बाजूच्या मारेगाव तालुक्याचा दाखला दिला आहे. मारेगाव येथील शेतकऱ्यांना दोन हेक्टरसाठी रक्कम अठरा हजार पाचशे इतकी मदत मिळाली आहे, तर राळेगाव मधील शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हेक्टरसाठी केवळ रक्कम आठ हजार पाचशे जमा झाले आहेत. हा स्पष्ट भेदभाव असून राळेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांवर अन्याय आहे, असा गंभीर आरोप मनसेने केला आहे. राळेगाव तालुक्यातील सोयाबीनसह इतर खरीप पिकांचे शंभर टक्के नुकसान झाले आहे. राज्य सरकारकडून प्रति हेक्टरी रक्कम अठरा हजार पाचशे जाहीर, राळेगावच्या शेतकऱ्यांच्या खात्यात प्रति हेक्टरी केवळ रक्कम तीन ते चार हजार जमा. तातडीने विशेष पॅकेज द्या, अन्यथा तीव्र जनआंदोलन. मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरघट यांनी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली आहे की मदतीच्या रकमेतील ही विसंगती आणि अनियमितता तात्काळ दूर करण्यात यावा. राळेगाव तालुक्यातील सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या तत्काळ विशेष पॅकेज जाहीर करून घोषित केलेली रक्कम अठरा हजार पाचशे प्रति हेक्टरी नुकसान भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यात त्वरित जमा करावी. प्रशासनाने या न्याय मागणीची तातडीने दखल न घेतल्यास आणि शेतकऱ्यांना योग्य नुकसान भरपाई न मिळाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शेतकरी हितासाठी तीव्र जनआंदोलन छेडण्यात येईल, असा स्पष्ट इशारा शंकर वरघट यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. ऐन दिवाळीनंतर शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसल्यासारखी ही स्थिती असून या तुटपुंज्या मदतीने झालेल्या अतोनात नुकसान भरून निघणे शक्य नाही, अशी खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.